नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूर शहरात काँग्रेसचा 139वा वर्धापन दिन सोहळा संपन्न. है तयार हम महारॅलीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद. आज नागपूर शहरातील बहादुरा परिसरात काँग्रेसच्या 139व्या वर्धापन दिनानिमित्त है तयार हम या महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या महारॅलीमध्ये नागरिकांचे लोंढेच लोंढे जमा होताना दिसत होते. महारॅलीत राहुल गांधी यांच्यासह राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंसह काँग्रेसचे दिग्गज नेते विशाल तयार करण्यात आलेल्या मंचावर उपस्थित असल्याचे दिसून येत होते. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या महारॅलीसाठी जनसमुदाय नागपुरात पोहोचला होता. 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे पक्षाचे आणि इतर कार्यकर्तेही तयार असल्याचा संकल्प या महारॅलीमध्ये दिसून आला. बघूया या महारॅलीतील काही महत्त्वपूर्ण दृश्य.
Been blocked to the BJP, and we are looking forward with all of you to see that India should win. The entire India was being formed in Bangalore. India name was being given in Bangalore. We have a confidence that you all will work together. You need not worry. In politics, nothing is impossible. Though we might have lost 3 elections in northern India, but still the country is having hopes and they're looking for a change, for a betterment of the country. So let us all join together and save India, save Congress Party. Jai Hind, Jai Congress Party.
सब लोग अपनी जगह पर खड़ा होंगे क्योंकि हम लोग यहाँ पे ध्वजवंदन की प्रक्रिया करने वाले हैं.
माननीय कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी हमारे बीच पहुंच चुके हैं. राहुल गांधी जी हमारे बीच पहुंच चुके हैं. मैं सेवा दल के राष्ट्रीय मुख्य संगठक लालजी देसाई जी से अनुरोध करता हूं कि ध्वजारोहण के लिए वे संचालन करें. लालजी देसाई.
सभी लोग अपनी जगह पर खड़े होकर एक साथ सभा का सावधान
हेलो
वंदे मातरम शुरू करेंगे.
वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदल शोभिनी, सुहासिनी सुमधुर भाषिणी, सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
सलामी दो। जैसे थे ध्वज गीत शुरू करेंगे।
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
नागपूर शहरात आयोजित काँग्रेसच्या 'है तयार हम' या महारॅलीसाठी चारही बाजूने येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वाहनामुळे शहरात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. शहरात व कार्यक्रमस्थळी पोलिसांचाही मोठा चोख बंदोबस्त दिसून आला होता. आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.